मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील हे सत्तावीस तारखेपासून मुंबईच्या आझाद मैदान येथे लाखो मराठ्यांसह उपोषणास बसले आहेत. सुरुवातीला सरकारने नौटंकी केली, परवानगी देण्याचे नाकारले, पण अखेर एक दिवसाची आणि नंतर एक दिवसाची असे करून मराठा आंदोलनाला परवानगी दिलेली आहे. या आंदोलनानंतर महाराष्ट्रामध्ये राजकीय वारे बदलण्याची शक्यता वर्तवली जाऊ लागली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बदलणार का? राज्याला मराठा चेहरा मुख्यमंत्री मिळणार का? जरांगे पाटलांच्या या आंदोलनामागे एकनाथ शिंदे आहेत का? या सगळ्या चर्चा आता महाराष्ट्रभर वर्तविल्या जाऊ लागल्या आहेत. याबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. मराठा समाज गेल्या चार शतकांपासून म्हणजे तब्बल चाळीस वर्षांहून अधिक काळापासून आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलने करत आहे. एकाच कुटुंबाच्या तब्बल तीन तीन चार चार पिढ्या आंदोलनांमध्ये राहिल्याचे महाराष्ट्राने पाहिले आहे. महाराष्ट्र राज्याची भौगोलिक परिस्थिती पाहता मुंबईमध्ये इतके मोठे आंदोलन करणे अशक्य होते, मात्र मनोज जरांगे पाटील यांनी ते शक्य करून दाखवले. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागे शरद पवार आहेत, जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे एकनाथ शिंदे आहेत, जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे आणखी कुणी अनेक नेते असल्याच्या चर्चा झाल्या. मागील दोन वर्षांपासून जरांगेंच्या पाठीशी कोण या चर्चांनी संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. मात्र जरांगे पाटील सगळ्या चर्चेतून पुढे जात त्यांनी हा आंदोलनाचा आणि आंदोलकांचा टेम्पो कायम ठेवला. मराठा समाजाने जरांगे पाटील यांच्यावर भरभरून विश्वास ठेवला आणि आज त्याचं फलित मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. या सगळ्यातून मात्र महाराष्ट्रामध्ये राजकीय बदल होणार आहेत का? माध्यमांनी राज ठाकरे यांना जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबाबत प्रश्न विचारले असता राज ठाकरे यांनी थेट बोट दाखविले ते एकनाथ शिंदे यांच्याकडे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरे एकनाथ शिंदे देऊ शकतात असे स्पष्ट राज ठाकरे यांनी सांगितले. राज ठाकरे यांच्या या वक्तव्यातून असाही अर्थ काढला जात आहे की शिंदे आणि भाजपा यांच्यामध्ये सध्या ताळमेळ नाही. एकनाथ शिंदे हेच या आंदोलनाच्या पाठीशी असल्याचा साधारण हावभाव राज ठाकरे यांचा होता. मागील तीन चार दिवसातील घटना पाहिल्या तर सरकार बदलाचे वारे वाहू लागले आहे. महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री मिळण्याची चिन्हे दिसू लागले आहेत. एकनाथ शिंदे यांनी ऐन जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या दिवशीच सातारा जिल्ह्यातील आपल्या दरेगावी जाण्याचा निर्णय घेतला. त्याच दिवशी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट झाली. उद्धव ठाकरे तेथून निघाले आणि काहीच काळात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी पोहोचले. खरं तर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे एकाच वेळी राज ठाकरे यांच्या घरी येणं म्हणजे नक्कीच काहीतरी खलबत झाली अशाही चर्चा वर्तविल्या जाऊ लागल्या. आज माध्यमांशी बोलताना राज ठाकरे यांनी दिलेली सूचकता, त्याचबरोबर संजय राऊत यांनीही याबाबतचे प्रश्न आपण एकनाथ शिंदेंनाच विचारावेत असे दिलेली सूचकता, हे सगळं पाहता भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्यामध्ये आलबेल आहे का?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपलं मुख्यमंत्रीपद जाण्याची भीती वाटत आहे का? मुख्यमंत्रीपद टिकवण्यासाठी तर ते राज ठाकरे यांच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्याबरोबर सांगड घालण्याचा प्रयत्न करत नाहीत ना? हे सगळे प्रश्न महाराष्ट्रापुढे पडलेले असतानाच आता दुसऱ्या बाजूने शरद पवार यांचे आमदार खासदार, अजित पवार यांचे आमदार खासदार आणि चक्क काँग्रेसचेही आमदार खासदार मनोज जरांगे पाटील यांच्या या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. जर राज ठाकरे यांनी जशी सूचकता दाखवली तसे जर झाले तर महाराष्ट्रात मुख्यमंत्री नक्कीच बदलला जाईल. अजित पवार यांची राष्ट्रवादी, शरद पवार यांची राष्ट्रवादी, काँग्रेस आणि ठाकरे गट असे एकत्रित येऊन महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री देऊ शकतात. तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांची शिवसेना, शरद पवार गट, अजित पवार गट आणि काँग्रेस असे एकत्रित येऊन महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री देऊ शकतात. तिसरा पर्याय असा आहे, भारतीय जनता पार्टी, उद्धव ठाकरे गट आणि अजित पवार असे एकत्रित येऊन महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आपलं मुख्यमंत्रीपद वाचवू शकतात. विशेषतः मराठा मुख्यमंत्री देण्याकडे भर असणार आहे. गेल्या निवडणुकीत गेलेलं मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे आपल्याकडे खेचून आणण्यात यशस्वी ठरतील का? भाजपा, ठाकरे गट आणि अजित पवार हे एकत्र येऊन देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपद कायम ठेवतील की भाजपाच्या गोटातूनच नवा मराठा चेहरा महाराष्ट्रापुढे आणला जाईल आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री न राहता या सरकारचं नेतृत्व करतील का? राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांच्या भेटीतून तरी असंच दिसत आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं समीकरण महाराष्ट्रापुढे येऊ शकतं. एकतर शिंदे बाहेर पडून नवा मुख्यमंत्री महाराष्ट्राला काँग्रेस प्रणित मिळेल किंवा ठाकरे गट आणि भाजप एकत्र येऊन फडणवीसांच्याच नेतृत्वात मराठा चेहरा महाराष्ट्राला देतील. या सगळ्या राजकीय खलबतांमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं पुढे काय होईल? जरांगे पाटील यांची ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षणाची मागणी मान्य होईल का? कायदेशीर बाबी चाचपल्या असता मनोज जरांगे पाटील यांना ही लढाई इतकीही सोपी राहणार नाही. जरांगे पाटील यांचं हे आंदोलन अजून किती दिवस चालेल हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. मात्र जर सरसगट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाले तर मराठा ओबीसी असा वाद महाराष्ट्रात उफाळण्याची शक्यता आहे. या सगळ्यावर सरकार आपली भूमिका काय घेते हे दोन दिवसात कळेलच, पण महाराष्ट्रात राजकारणात मात्र उलथापालथ होणार हे आता जवळजवळ निश्चित झालं आहे. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Ajinky Nagri वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा.